आज dk champion tractor आज शेतकरी राजा कमीत कमी 500 किलोमीटर नागपूर जिल्ह्यातून आलेले आहे. आज त्यांनी आपल्याकडे एक 15 दिवसापूर्वी dk champion booking केला होता. त्यांनी स्कीममध्ये घेतला होता. 3,15,000मध्ये ट्रॅक्टर, रिव्हर्स फॉरवर्ड, रोटावेटर आणि पाळी. आज त्यांनी दुसरी चक्कर आहे त्यांची, बुकिंगला एक वेळेस आलते. त्यांनी प्रत्यक्ष आमच्याकडे शॉपला येऊन ट्रॅक्टर त्यांना बघायला, मीटिंग असल्यामुळे बघायला नाही मिळाले. त्यांना मी त्यांना शेतकऱ्याचे नंबर दिले. त्यांनी शेतकऱ्याकडे जाऊन डेमो बघितला, डेमो बघून चालवलं, त्यांची मानसिकता मग तिथं बदलली. मग तिथे गावी गेल्यानंतर त्यांनी आम्हाला बुकिंग टाकली. बुकिंग टाकल्यानंतर ते आज 15 दिवसांनी 20 दिवसांनी घ्यायला आले. आज आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर त्यांना कशामध्ये चालवायचं आहे, ते काय काय पीक घेतात शेतीमध्ये, त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया, त्यांचं नाव ऐकूया. आणि त्याचबरोबर आपल्याला नागपूर जिल्ह्यातील आजूबाजूचे जे काही शेतकरी बांधवांना जे कॉल येतात की आपल्या इथं ट्रॅक्टरचा कुठं डेमो बघायला मिळेल का, या शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन आपण बघू शकता. आम्ही त्यांचा नंबरही तुम्हाला देऊ. तर आपण चला शेतकरी राजाची ओळख करून घेऊया. सर, आपण कुठून आलेले आहेत?
आम्ही नागपूर जिल्हा पारशिवनी तालुका पालोऱ्यावरून आलो.
काय नाव सर?
राजेश देवरावजी वाय.
आपण हा व्हिडिओ बघितला होता.
ह्या व्हिडिओ पाहून आम्ही घेतला. त्या 3.5 फुटात आमची कपाशीची लावण असते, त्यात ते डवरणी करता आणि काही फवारणी.
आणि आपल्याकडे ऊस वगैरे घेतला जातो का?
नाही घेत आम्ही कापूस आणि तुरी. तुरीची 4 फुटाची लावण असते, त्याच्यात पण डवरणी करता.
तुम्ही जेव्हा आकाश मोटरशी संपर्क साधला, तुम्ही शॉपला आले, शॉपला आल्यानंतर तुम्हाला शेतकरी राजाकडे काही नंबर देण्यात आले का? तुम्ही त्या शेतकऱ्याकडे गेले का? गेल्यानंतर तुम्हाला त्या शेतकऱ्याचा अनुभव काय आला तेही आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
आम्ही पहिला तुमचा व्हिडिओ पाहिला यूट्यूबवर, त्यानंतर आम्हाला असं वाटलं का हा ट्रॅक्टर आपल्या कामाचा आहे बा. या दृष्टीने आम्ही तुमच्या दुकानात आलो. तुम्ही आम्हाला जो शेतकऱ्याचे जो ॲड्रेस दिला त्यांच्या शेतावर जाऊन आम्ही डेमो पाहिला, थोडंसं एक राऊंड मारून पाहिला, बरा वाटला म्हणून मग आम्ही पुन्हा बुकिंग केलं.
बघा, शेतकरी राजाची प्रत्यक्षात जाऊन पाहिलेलं आहे, ते पूर्ण समाधानी आहेत. आज ते dk champion tractor 16.5 HP आज घेऊन जात आहेत. काय आहे, आताच्या काळामध्ये बैल सांभाळणं खूप अवघड झालेलं आहे आणि आधुनिक शेती करावीच लागणार आहे, कारण येणारी युवा पिढी बैलांनी शेती करत नाही. बरं, आता विविध कंपनीचे पॉवर टिलर आलेले आहेत. त्या पॉवर टिलरची शेतकऱ्याची एक तर तुम्हाला एक पॉवर विडर जर घेतलं, एक एकरच्या वर आपण चालू शकत नाही, पूर्ण ऑपरेशन असतं. त्यासाठी शेतकरी लगेच बाजूला फेकून देतो, म्हणजे शेतकऱ्याची तिथंही फसवणूक होते. त्याचबरोबर आपण पॉवर टिलरला उसाला भर लावण्यासाठी याच्यासाठी जे वापरतो त्यांची जर मनोगत ऐकली तर फक्त त्याला काय आहे, फक्त उसाला रिवर्समध्ये माती लावल्या जाते, परत कुठलंही अवजार बसल्या जात नाही. एकच काम फक्त माती लावणे. कधी पलटी होईल, पायाला जखम होईल किंवा लागेल, म्हणजे जीवितहानी सुद्धा आहे. तर असं शेतकरी बांधवांना dk चॅम्पियन पूर्ण भारतामध्ये नंबर 1 सगळे असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, तुमची फळबाग असेल, विविध पिकामध्ये चालतो. कारण 2.5 फुटी असल्यामुळे तुमचा 3.5, 4, 4.5, 5 फुटामध्ये आरामशीर काम करतं. तुम्हाला मजुराची, बैलाची, पॉवर टिलरची आणि मोठ्या ट्रॅक्टरची काही गरज भासत नाही. जसं शेतकरी राजा आज इतक्या लांबून आलेले आहेत 500 किलोमीटरवर, तर त्यांना आकाश मोटरची सेवा कशी वाटली, आज ते आपल्याकडे घेऊन जात आहेत, त्यांचा विश्वास कसा वाटला ते बी त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. तुम्हाला बुकिंग करताना आकाश मोटर्स काय केलं,
हा, तर बुकिंग करताना आकाश मोटरच्या त्या बोलणे पटले आणि सर्व त्याच्या हिशोबानं बुकिंग केला.
आकाश मोटरची सेवा तुम्हाला पटलेली आहे, लोकांनी सांगितली.
त्या दुकानदारावर विश्वास असा टाकून आम्ही ट्रॅक्टर घेतो.
हे पहा शेतकरी राजांनो की आपण आज एवढ्या मोठी वस्तू घेतोय, आज 3-3.5 लाखाची वस्तू आपण घेत आहोत. शेतकऱ्याची कुठं फसवणूक नाही झाली पाहिजे. आम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र आहोत, म्हणून शेतकरी राजाची कळकळीने
नाही तर नागपूरला पण आम्ही घेतलं असतं, पण ते सर्व 3, 3.5चे आहे, हे अडीच आहे बा म्हणून घेतला.
शेतकरी राजाने जो विविध कंपनीचे ट्रॅक्टर बघितले, पण ते 3.25, 3.5 आणि 4 फुटीमध्ये आहेत, 2.5 फुटीमध्ये नाही. ते म्हणून पाच ते प्रत्यक्ष डेमो पाहिले, शेतकरी तिथं जाऊन पाहिले, नंतर त्यांनी बुक केला आणि आज ते घेऊन जात आहेत. त्याचबरोबर आज आम्ही जे माहिती देत आहोत त्यांना जे देतो आम्ही आता स्कीममध्ये, तर शेतकरी राजाला आम्ही जी बोलल्याप्रमाणे पाळी ती बी हेवी देतोय. त्याचे 2 पासा आहेत. त्याचबरोबर आम्ही टूल बॉक्स देतो, ट्रॅक्टर देतो, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर देतो. रोटावेटर बी पहा, हा dk चॅम्पियनचा रोटावेटर आहे. आजपर्यंत आम्ही 4 वर्षामध्ये जेवढे रोटावेटर दिले, एकाच्या हंडीचं काम किंवा कुठलाही मेंटेनन्स निघाला नाही किंवा सॉफ्ट तुटला नाही. तर ही आहे शेतकरी राजासाठी वरदान ठरलेला dk चॅम्पियन. त्याचबरोबर आज आम्ही बाकी आमचे इथले शेतकरी आहेत, त्यांनी आमच्या दुकानची बरेच दिवस शेतकरी सेवा केली, बीड जिल्ह्यातले आहेत, त्यांचाही थोडासा आपण परिचय घेऊया. ते आपल्याकडे आज आलेले आहेत, त्यांनाही आता ट्रॅक्टरमध्ये यायचं आहे, तर त्यांची आपण थोडी मनोगत व्यक्त करूया. नाव सांगा तुमचं,
माझं नाव प्रशांत काळे,
कुठं राहताय आपण?
तालुका गेवराई माझा. माझ्याकडे किसान क्राफ्टचं मशीन आहे पहिलं 5 वर्षापासूनचं.
तुम्हाला आकाश मोटरची सेवा कशी वाटली 5-6 वर्षापूर्वी?
बरोबर, चांगली सेवा आहे इथं. त्यामुळे आम्ही तुमचं पूर्ण मटेरियल ते सगळं इथूनच घेत असतो. ट्रॅक्टरचं जे काही खराब पार्ट झालेले ते इथंच मिळतात त्यांच्याकडून.
तुम्हाला घेतल्यानंतर जसे दुसरे दुकानदार डीलर असतील, शेतकऱ्याचा फोन उचलत नाहीत, अरे तुरे भाषा वापरतात, वेळेला काय घेत नाही, तर तुम्हाला आकाश मोटरची घरच्यासारखी सेवा वाटली, कशी वाटली तेवढी थोडी थोडी शेतकऱ्याला सांगा.
एकदम नंबर 1 सेवा आहे इथं, काही अडचण येत नाही कुठल्याही पार्टची किंवा कशाची. काही जरी त्याला जोडाचं काही असलं तर ते भरपूर आपल्याला मदत करतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून घेतलेलं आहे मशीन. आणखी काही जर घ्यायचं असेल तर आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत.
धन्यवाद. त्याचबरोबर आज आम्ही पॉवर टिलरचं जे सांगतोय, आज शेतकरी राजाचे हे पॉवर टिलर आज तुम्हाला आम्ही दाखवतोय, वेगळ्या कंपनीचा आहे. आज दुरुस्तीला शेतकरी राजा आमच्याकडे घेऊन आले. जसं शेतकरी राजांना आम्ही सेवा देतोय, आम्ही विविध प्रकारची सेवा जी सांगितली जाते ती प्रत्यक्ष आहे का नाही सांगा. हे का आम्ही विकत नाही पॉवर टिलर, पण त्याचा जो पार्ट आणि सर्व्हिस आहे विविध प्रकारची ती आम्ही दिल्या जाते. आज ते शेतकरी राजे आलेले आहेत, तर ते आज इतक्या लांबून आलेले आहे, आंबेजोगाईहून 150 किलोमीटरहून आलेले आहे. आज आम्ही त्यांची गाडी सहित आलेली आहे. आज त्यांना आम्ही त्यांचं रिपेअर करून सर्व्हिस देऊन, तसं पॉवर टिलरमध्ये जर बघितलं, ह्याला कुठलंही अवजार बसणार नाही ट्रॅक्टरसारखं, त्याला बसून चालवावं लागते. हाय आहे. आणि त्याचबरोबर आता जो DK champion येतोय तो अजून आता जो आलेला ट्रॅक्टर आहे तो वेगळ्या लुकमध्ये आलेला आहे, मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि अजूनही आपल्याला काही माहिती हवी असेल तर आमचा खालील दिलेला number Akash Motors, Jalna road, Beed, owner Bapusaheb Salunke, number 9146446446, 9284715151. धन्यवाद.